नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे काकडीचे धपाटे किंवा थाळीपीठ बनवतोय. त्यासाठी आपण बेसन घेतले, तांदळाचं पीठ, तीळ घेतले एक चमचा, मसाल्यासाठी लसूण आणि मिरच्या, कोथिंबीर आणि काकडी. आता पहिले आपण काय करायचे, ज्या हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतले याचा आपण एक ठेचा बनवून घेऊया. मिक्सरमध्ये आपण पाणी न लागता न टाकता वाटून घेऊया. तर पाहू शकता आपला हा मिरचीची चटणी किंवा ठेचा आपला तयार आहे. आता इथे मी हे तांदळाचं पीठ घेतले एक वाटी, त्यानंतर बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा तीळ टाकूया. तीळ आहे ना वरनं लावले ना तर खूप छान लागतात. मी आतमध्ये टाकून दिल्यानंतर माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मिरचीचा ठेचा, आता तीन मिरच्या घेतल्यात पण त्या भरपूर तिखट आहेत, त्यामुळे झणझणीत हा आपला थाळीपीठ होणार आहे किंवा चिल्लाही म्हणू शकता. आणि भरपूर असे आपण कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर जिरं टाकले मी, हिंग टाकायची आहे चिमूटभर, हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकले. आता ही काकडी आहे, ही काकडी आपण सोलून घेऊया आणि किसून घेऊया. हिची साल काढून घेऊया पहिले. आतमध्ये जे बी असतं ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि त्यामुळे काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ आहेत हे आप तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि तुम्हाला मैत्रिणींनो रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट पण मध्ये सांगा कशी झाले म्हणून. आता आपण काकडीमधले बिया काढून घेऊया आणि हिला किसून घेऊया आपण. बी अगदी कवळे असेल तर किसून घेतलं तरी चालेल, पण जर जास्त जाड असतील तर काढून टाकायच्या. तर बघा काकडी आपली ही किसून झालेली आहे. आपण जी एक काकडी घेतली ना त्यामध्ये आपले तीन होतात बरोबर. अगदी लहान लहान केले तर मग चार पाच होतील, पण अगदी लहान पण नाही केलेत मी, तर तीन होतात यामध्ये. तर आपली बघा काकडी किसून घेतलेली आहे. यामध्ये आपण कुठलाही सोडा बिडा काहीच टाकायचं नाहीये. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आत्ता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये आपण ना थोडं थोडं पाणी टाकून काय करायचं आहे, असं लसलसीत गोळा करायचा आहे. खूप घट्ट असं पीठ मळायचं नाही आहे, कारण मी डायरेक्ट तव्यावरती थापणार आहे म्हणून. तर बघा व्हिडिओमध्ये जशी दाखवते ना त्या पद्धतीने बघा असा हा गोळा लसलसीत करून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही. चला आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे थालीपीठचं. आता मी गॅस चालू करून पहिले तवा ठेवून घेते. आवत आता ना तवा आपण छान गरम करून घेऊया. थोडंसं याच्यावरती आपण तेल ओतून घेऊया. तुम्ही हा चिला किंवा हे थालीपीठ आहे ना साध्या तव्यावरती जरी केलात ना तरी पण छान निघतात. पहिला जर एखाद केला तर तुटू शकतो, पण मस्त होतात त्याच्यात पण. आता आपला बघा तवा गरम झालाय, असं पीठ ठेवायचं आहे ह्याच्यावरती. आणि काय करायचं आहे माहिती आहे का, हाताला ना थोडं पाणी लावायचं. पाणी लावून मग कसं पसरवत जायचं, छान पसरल्या जातो. जसं तुम्हाला पातळ जाड पाहिजे तसं करायचं. थोडंसं ह्यामध्ये ना तांदळाचं जाडं जर पीठ टाकलं तर आणखीन छान बनतात. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. एक दीड मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, गॅस मध्यम करायचा आहे. आता झाकण काढून झालंय बघा. आता ह्याच्यावरनं आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आणि याला पलटी मारून घेऊया. दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस आपण याला भाजून घ्यायचं आहे. ह्या तव्यावरनं तेल एकाच बाजूला जाते म्हणून जरा तवा असा फिरवून घेते मी. पाहू शकता असे मस्त बनतात आणि खायला एक नंबर लागतात. डोळे बंद करून हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागतो, चवीला अप्रतिम आहे. जर कधी तुमच्याकडे पाहुणे आले तुम्ही जर केलत ना तर खरंच तुमचं खूप कौतुक होईल, इतके मस्त हे धपाटे होतात. किंवा कोंडाळे पण म्हणतात तिकडे खानदेशमध्ये.
तर आपण अशा पद्धतीने बनवूया. याबरोबर तुम्हाला दह्याबरोबर खायचे असेल दह्याबरोबर खा किंवा असेच खा, खूप छान लागतात. थोडेसे तिखट केलेले आहेत, मस्त झालेत मैत्रिणींनो, नक्की बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्हाला मी दाखवते, एक वरचा खूप गरम होता, हे पहा असे मऊ लुसलुसीत आणि खायला पण छान लागतात. पाहू शकता किती छान झालेत बघा. एकदम जवळून पण तुम्हाला दाखवते. चारी बाजूनी मस्त असे आपण खरपूस भाजून घेतलेले आहेत, उलटून पालटून आपण छान शेकून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. छान झालेत, अप्रतिम. Bye bye.